तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वणी कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजची कांदा बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव वार गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्यांना बाजारभावाचा व्हिडिओ बघायला मिळेल. तर आजची कांदा आवक, ट्रॅक्टर आवक दोनशे पन्नास, पिकअप आवक शेहेचाळीस, एकूण दोनशे शहाण्णव व एकूण क्विंटल पाच हजार नऊशे वीस पॉईंट पंचवीस क्विंटल. सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी आठशे एकवीस रुपये तर जास्तीत जास्त एक हजार चारशे रुपये व सरासरी एक हजार एकावन्न रुपये. गोल्टी बाजारभाव कमीत कमी पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त नऊशे चौदा रुपये व सरासरी सातशे अकरा रुपये. तसेच खात बाजारभाव कमीत कमी दोनशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त सहाशे रुपये व सरासरी लेवल तीनशे अकरा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे शंभर किलोचे बाजारभाव आहेत. तर शेतकरी मित्रांनो, रोजचे कांदा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.